नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या केंद्र सरकारकडून महाराष्ट्र आणि गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये उघड उघड भेदभाव करत असल्याचं मित्रांनो आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, ते कशावरून? आता सध्या गुजरातच्या दोन हजार मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याला सरकारने निर्यातीची परवानगीही दिली आहे. आता मित्रांनो, निर्यातीची परवानगी देणे याच्यात वाईट काही नाही, मात्र महाराष्ट्रातल्या कांद्याला जी पूर्वी कांदा निर्यातीची परवानगी मिळाली होती, तर मित्रांनो हा कांदा खाजगी व्यापाऱ्यांकडून निर्यात न करता एन सी ई एल या सरकारी कंपनीमार्फत निर्यात केला गेला. आणि मित्रांनो, एन सी ई एल ही कंपनी जेव्हा कांदा निर्यात करते तेव्हा मित्रांनो बाजारात स्पर्धा निर्माण होत नाही आणि याचा कुठलाही फायदा हा शेतकऱ्यांना मित्रांनो मिळत नाही. याचा पूर्णचा पूर्ण फायदा हा एन सी ई एल या कंपनीलाच होत असतो. हे मित्रांनो आतापर्यंतच्या निर्यातीत निष्पन्न झाले आहे. मात्र मित्रांनो, हा गुजरातचा कांदा जो आता निर्यात केला जाईल, हा कांदा मित्रांनो एन सी ई एल ही कंपनी निर्यात करत नसून हे हा कांदा मित्रांनो खाजगी व्यापाऱ्यांकडून निर्यात होणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो बाजारात आता या व्यापाऱ्यांची स्पर्धा वाढून गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला चांगला भाव हा मित्रांनो मिळू शकतो. मित्रांनो, गुजरातच्या शेतकऱ्यांना भाव मिळत आहे याचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आनंदच आहे. मात्र गुजरातच्या शेतकऱ्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये सरकार भेदभाव का करते याच्यावर मित्रांनो सध्या शेतकऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा रोष हा मित्रांनो व्यक्त होत आहे. मित्रांनो, शेतकरी कित्येक दिवसापासून निर्यात खुली करण्याबाबत आंदोलन करत आहेत, मागणी करत आहेत, मात्र याला सरकारचा कुठलाही पाठिंबा हा मित्रांनो मिळत नाही आहे. आणि त्यामुळे सध्या बाजार समित्यांमध्ये कांदा हा तुल्यबळ भावात विक विक्री मित्रांनो शेतकरी करत आहे. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटली ही माहिती आपल्या कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या.